पूर्व पोलीस स्टेशनने अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे गुन्हा दाखल झाल्यानंतर साडेतीन तासामध्येच जो संबंधित आरोपी आहे त्याला अटक करण्यात आलेला आहे त्या आरोपीला मान्य न्यायालयाने पोलीस कोठडी दिलेली आहे आणि या घटनेचा अत्यंत तंत्रशुद्धरित्या तपास सुरू करण्यात करण्यात आलेला आहे या गुन्ह्यामध्ये संबंधित पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्वतः हा तपास करत आहेत त्यासाठी त्यांना मदतीसाठी इतर पोलिसांचे दोन अत्यंत अनुभवी अशा महिला अधिकारी देखील देण्यात आलेले आहेत आणि या प्रत्येक तपासामध्ये प्रत्येक तपासाच्या प्रत्येक मुद्द्यावर कुठलीही त्रुटी राहू नये सर्व पुरावे घेतले जावेत यासाठी पोलीस प्रशासन अत्यंत बारकाईनं लक्ष ठेवू नये आणि प्रयत्न करत आहे यानिमित्तानं मी बदलापूर शहर येथील सर्व नागरिकांना विनंती करतो की हा गुन्हा दाखल होणं त्यानंतर अत्यंत बारकाईनं तपास करणं यामध्ये पोलीस यंत्रणा व्यस्त आहे या जर या निमित्तानं भावनेच्या आहारी जाऊन कोणतरी ठिय्या आंदोलन करणं बदलापूर बंद करणं किंवा इतर स्वरूपाचं काही ॲजिटेशन करणं हे केल्यास जे तपास यंत्रणा तपासामध्ये बिझी आहे त्यामध्ये डिट्रॅक्शन निर्माण आहे तपासामध्ये अडथळा येतो आहे त्याचप्रमाणे माननीय पुलिस आयुक्त यांच्या आदेशाप्रमाणे संपूर्ण ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये प्रतिबंधात्मक आदेश जारी असल्यामुळे कुठलेही आंदोलनं किंवा ॲज्युटेशन करण्यासाठी परवानगी नाही त्याचप्रमाणे कुणी भावनेच्या आहारी जाऊन या बंद दरम्यान किंवा या ॲज्युटेशन दरम्यान काही गैरकृत्य केल्यास आयोजकांसह सर्व संबंधितांवर अत्यंत गंभीर स्वरूपाची कारवाई करणं पोलिसांना अनिवार्य आहे त्यामुळे पोलीस दलाच्या वतीनं मी सर्व बदलापूरकरांना नम्रतापूर्वक आवाहन करतो की या घटनेमध्ये अत्यंत बारकाईनं सूक्ष्मपणे तपास सुरू आहे या ही केस फास्ट्रॅक कोर्टामध्ये चालण्यासाठी दुषारोपत्र सादर झाल्यानंतर कोर्टाला विनंती करण्यात येणार आहे त्याचप्रमाणे विशेष पोलीस प्रॉसिक्युटर नेमण्यासाठी देखील माननीय योग्य मार्फतीनं आपण शासनाला विनंती करणार करणार करत आहोत त्याचप्रमाणे तपासासाठी ही टीम अत्यंत बारकाईनं त्यामध्ये लक्ष घालून तपास करत आहे त्यामुळे कुठलंही आंदोलन करून यामध्ये अडथळा होणार नाही यासाठी सर्वांनी दक्षता घ्यावी अशी या, या, या निमित्तानं मी सर्वांना विनंती करतो धन्यवाद सर एक, एक का या कायद्याप्रमाणे अत्यंत स्पष्ट असे त्यामध्ये प्रावधान आहे त्यामध्ये जे कोणी इन्व्हॉल्व असतील त्यामध्ये विरुद्ध पुरावे असतील त्यांच्यावर निश्चितपणे कार क्रिमिनल कारवाई पुराव्याच्या आधारे केली जाईल त्याचप्रमाणे शाळा प्रशासनाने देखील त्यांनी संबंधितांना निलंबित करून शाळेच्या प्राचार्य सर आंदोलन मध्ये सहभागी होणार त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करू असं तुम्ही माहिती दिलेली आहे आंदोलन करू नका असं सुद्धा आवाहन तुम्ही केलं गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस प्रशासनाला सर बारा साडेबारा तास लागले तर त्यांच्यावरती सुद्धा काही तुमच्या माध्यमातून कारण की त्या ज्या आई होत्या त्या सुद्धा गरोदर होत्या दोन अडीच महिन्याच्या त्यांची धावपळ झाली फरफट भरपूर झाली या पद्धतीने अधिकाऱ्यांवरती काय तुमच्या तुम्ही काय कारवाई करणार आहेत का आपली जी माहिती आहे ती थोडीशी अपुरी आहे आपण हे लक्षात घ्या की या गुन्ह्यात व्यक्तीम आहेत त्या साडेतीन चार वर्षाच्या चा छोट्या अत्यंत शिशू आहेत त्यामुळे त्या त्यांना त्या ही सर्व जी काही घडलेली घटना आहे ही त्यांच्याकडनं समजावून घेणं हे अत्यंत जिकिरीचं होतं ते समजावून घेतल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांच्या मदतीनं हे समजावून घेतल्यानंतर ते दाखल करणं त्याप्रमाणे नवीन कायद्यातील प्रावधानाप्रमाणे ते तांत्रिकदृष्ट्या सगळं अपलोड करणं ही थोडीशी वेळखाऊ प्रक्रिया आहे बिलकुल बारा तेरा तास लागलेले नाही येतं साडे अकरा वाजता गुन्हा दाखल झाल्यावर पाठवून साडेतीन वाजताच लगेचच आरोपी देखील निष्पन्न करून अटक करण्यात आलेला आहे आणि या सर्व प्रकरणामध्ये कुठलाही विलंब होणार नाही याची दक्षता पोलीस दल घेत आहे धन्यवाद